रामकृष्ण हरी. निरूपणासाठी आपण आज जे अभंग घेतलेले आहेत ते पसायदानाचे अभंग आहेत आणि पसायदान हे आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. सुरुवातीला संपूर्ण पसायदान पाहूया. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूतां परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलते जे अर्णव पीयुषाचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजिजे आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये दृष्टादृष्ट विजये हो आवेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरायो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. आता आपण या पसायदानातल्या या शब्दामृताची उकल करण्याचा प्रयत्न करूया, अर्थ पाहण्याचा प्रयत्न करूया, निरूपण करण्याचा प्रयत्न करूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणत आहेत? आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान हे. म्हणजे काय, या विश्वात्मक विश्वाचा कणाकणामध्ये भरून राहिलेला माझ्या पांडुरंगा विठ्ठला, माझ्या वाणीचा यज्ञ वाग्यज्ञ जो काही चालू आहे तो तुझ्याच कृपेमुळे अखंड चालू आहे. आणि त्या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे म्हणजे तोषावे म्हणजे प्रसन्न करावे. तोषोनी मज द्यावे पसायदान हे. त्या यज्ञाला भगवंता आपण प्रसन्न व्हावे आणि मला हे पसायदान द्यावे. पसायदान म्हणजे काय? प्रसाद. प्रसाद द्यावा, पसायदान द्यावे. शब्दशः पसायदान या शब्दाचा अर्थ काय? प्रसाद. आणि म्हणून परमेश्वराला संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की माझ्या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावं आणि मला पसायदान द्यावं, प्रसाद द्यावा. काय प्रसाद द्यावा? जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. मग काय पाहिजे मला ते परमेश्वरा माझ्या भगवंता, ऐका माझं मागणं, माझी मागणे काय ते ऐका. या जगामध्ये जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत, खळ म्हणजे वाईट, जे खळांची व्यंकटी सांडो म्हणजे त्यांच्यातल्या त्या वाईट प्रवृत्तीचा नाश हो, त्यांच्यातल्या त्या वाईट प्रवृत्तीचा, गुन्हेगारी प्रवृत्तीचा, चुकीच्या वागण्याच्या प्रवृत्तीचा महाप्रभू आपण नाश करावा. तया सत्कर्मी रती वाढो, कारण कुठलाही मनुष्य हा कधी वाईट नसतो, त्याच्यातले गुण वाईट असतात, त्यामुळे त्या वाईट गुणांमुळे त्याच्याकडून वाईट कर्म होत असतात.
महाप्रभो, त्याच्यामधील तेवढे फक्त वाईट गुणच तू काढून टाक आणि या खळांमधली, या दुष्ट लोकांमधली दुष्प्रवृत्ती काढून टाकल्यानंतर काय करायचंय महाप्रभो? तया सत्कर्मी रती वाढो. त्यांच्यात सत्कर्म वाढवले, त्यांच्यात सद्गुण वाढवले महाप्रभू, तर नक्कीच या पृथ्वीतलावरील सर्व जीव प्रेममय होऊन जातील. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. भूता म्हणजे मनुष्य. दुष्प्रवृत्ती काढून सर्वांना सज्जन केल्यानंतर भूता परस्परे पडो, हे मनुष्य काय करतील? भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, एकमेकांचे मैत्र होतील, मित्र होतील, अवघं जग प्रेममय होऊन जाईल. भगवंताकडं हे मागणं मागताना माऊलींना आपल्याला वाईट म्हणवल्या जाणाऱ्या मुलांची जास्त काळजी वाटते बघा. संत ज्ञानेश्वर माऊलींचं वैयक्तिक आयुष्य जर आपण पाहिलं तर त्यांना वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी त्रास दिलेला आहे, वाईट वागवलेलं आहे, त्यांचा अपमान केलेला आहे, त्यांना त्रास दिलेला आहे, त्यांच्या मनाला टोचल अशा गोष्टी केलेल्या आहेत. परंतु तरी देखील या आपल्या वाईट म्हणवल्या जाणाऱ्या मुलांची काळजी करतायत, त्यांच्याबद्दल ते भगवंताकडं मागणी मागतायत. कारण संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, माणसांमधील वाईट प्रवृत्ती काढून टाकली आणि त्याच्यामध्ये सत्प्रवृत्ती जर वाढवली तर त्याला देवत्वाकडं आपण नेऊ शकतो, देवत्वाकडे मनुष्याची वाटचाल आपण करून देऊ शकतो. आणि त्यासाठीच अध्यात्म आहे, त्यासाठीच ही माझी भक्ती आहे, त्यासाठीच माझा हा सगळा आटापिटा आहे, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, संपूर्ण जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे. आपल्याला त्रास कशामुळे होतो? कारण आपल्याकडे ज्ञान नाही, अज्ञान आहे. आणि ज्यावेळेस हे अज्ञान दूर होईल, हा अंधार नाहीसा होईल, त्यावेळेस आपल्याला स्वधर्माचं रूप पाहायला मिळेल. हा अज्ञानरूपी अंधार नाहीसा होण्यासाठी जगामध्ये स्वधर्मरूपी सूर्याचा उदय करा महाप्रभू. संपूर्ण विश्व स्वधर्म सूर्य पाहिलं पाहिजे. स्वतःचा धर्म म्हणजे प्रेमाचा धर्म, भक्तीचा धर्म त्यांनी पाहिला पाहिजे. इथे धर्म म्हणजे हिंदू धर्म किंवा इतर दुसरे धर्म असा नाही आहे. आणि असेही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये धर्म हा फक्त कर्तव्यासाठी वापरला जाणारा शब्द आहे. उदाहरणार्थ पिता धर्म, पुत्र धर्म, पती धर्म हे सगळ्यांना नियम लागू होतात. पुढे या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. म्हणजे या प्राणीमात्रांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, सगळ्या मंगल इच्छा, ज्या सुंदर सुंदर चांगल्या चांगल्या इच्छा प्रत्येक मनुष्य प्राण्यांनी पाहिलेल्या आहेत, त्या सर्व इच्छा पूर्ण होत. बघा किती मोठं मागणं परमेश्वराकडे मागितलंय. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. या विश्वामध्ये वर्षत सकळ मंडळी म्हणजे या संपूर्ण विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहो, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी होत राहो आणि नश्वर गोष्टीवरती निष्ठा असणारे लोक कमी होत असं ते सांगतायत. म्हणजे ईश्वरावरती निष्ठा असणारी ही मंडळी जी आहे ती आपल्याला नश्वर गोष्टीकडून परमेश्वराकडे आपल्याला नेतील, भक्तीकडे आपल्याला नेतील, नामस्मरणाकडे आपल्याला नेतील. अशा लोकांची संख्या वाढव महाप्रभू, अशांना उत्पन्न कर, अशांची गर्दीनी हे विश्व, हे भूमंडळ भरून टाक महाप्रभू. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. ईश्वरनिष्ठ लोक म्हणजेच संत हे कल्पतरूचं उद्यान आहेत, चेतनारूपी चिंतामणीरूपी गाव आहेत. त्यांची वाणी म्हणजे जणू अमृताचा समुद्रच आहेत. कल्पतरू किंवा चिंतामणी म्हणजे काय आहे तर जे जे मन इच्छिल त्याची पूर्तता करणारे झाड, पूर्तता करणारी वस्तू म्हणजे चिंतामणी. संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला काय सांगतायत? ईश्वरनिष्ठ लोकांसोबत संगती ठेवा, त्यांची सोबत ठेवा, आपल्याला काहीच कमी पडणार नाही. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. चंद्रमे जे अलांछन म्हणजे प्रत्येक मनुष्य जो चंद्रासारखा आहे, ज्या चंद्रावरती सुद्धा अलांछन आहे. बघा इथं संत ज्ञानेश्वर माऊली किती मोठी गोष्ट सांगतायत. चंद्रावर देखील डाग आहे, चंद्रावर देखील लांछन आहे. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत की असे व्यक्ती, असे संत महात्मे जे चंद्रासारखे आहेत, आणि कोणत्या चंद्रासारखे आहेत तर अलांछन असणाऱ्या चंद्रासारखे आहेत, लांछन विरहित, चारित्र्यावर कोणताही डाग नसलेले असे आमचे जे संत महात्मे आहेत, जे अज्ञानाच्या अंधारामध्ये देखील दुसऱ्यांना साथ देत असतात आणि रागराग न करणारे, काम क्रोध इत्यादी षडविकारांपासून दूर असणारे, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. म्हणजे आपण त्यांच्यासोबत सोयरं झालं पाहिजे. सोयरा म्हणजे काय की सोय जाणील तो सोयरा असं नाही आहे. सोयरा म्हणजे संतांच्या विचारांची पाईक होऊन हरिस्मरणामध्ये, पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये, भक्तीच्या मार्गावरती, अध्यात्माच्या मार्गावरती जे चालत असतात ते झाले संतांचे सोयरे. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. आपल्याला सदैव सज्जन लोकांचाच संग मिळो आणि सगळे सोयरे देखील सज्जनासारखेच असावेत आणि आपण देखील त्यांच्यासोबत रंगून जाऊन सज्जन व्हावं असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. संत ज्ञानेश्वर माऊली पुढे काय म्हणतायत? किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजे आदी पुरुखी अखंडित. या विश्वामध्ये तिन्ही लोकातील जे लोक आहेत ते सर्व सुखी होऊन या अखंड आदिपुरुषाची भक्ती करीत राहोत. आदिपुरुष म्हणजे काय? भगवंत, निर्गुण निराकार असा भगवंत म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश या आदिपुरुषांची भक्ती करीत राहोत. भगवान महाविष्णूची भक्ती करीत राहोत, महादेवाची भक्ती करीत राहोत असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. तसं पाहिलं तर आपली प्रवृत्ती कशी असते, जसं जसं सुख मिळायला लागतं तसं तसं आपण भगवंताला विसरायला लागतो, भगवंताच्या भक्तीकडे जाण्याचा आपली इच्छा कमी व्हायला लागते. आणि जर सर्व सुख मिळालं तर विचारूच नका, गर्वाचा उन्माद, गर्विष्ठपणा, उन्मत्त होणारे कितीतरी लोक आपल्याला दिसतात. तसं होऊ नये असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. अखंडितपणे आपण भगवान महाविष्णूची, महादेवाची आपण भक्ती केली पाहिजे असं ते सांगतायत. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये दृष्टादृष्ट विजये हो आवेजी. आद्य भगवंतानी, आद्य पुरुषांनी, भगवान महाविष्णूंनी, महादेवांनी जे वेद आणि ग्रंथाची निर्मिती केली आहे त्या ग्रंथांचा अभ्यास हेच आपल्या जीवनाचं लक्ष असलं पाहिजे. आणि ग्रंथोपजीविये म्हणजे ग्रंथासाठी आपण जगलं पाहिजे, वेदांसाठी आपण जगलं पाहिजे, वेदांचा आपण प्रचार केला पाहिजे, शास्त्राचा आपण प्रचार केला पाहिजे. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, चौसष्ट कला ही आपण लोकांना सांगत फिरलं पाहिजे. या गोष्टींचा आपण प्रचार केला पाहिजे. सर्वांना साक्षर करणं, अध्यात्म साक्षर करणं हे आपलं ध्येय असलं पाहिजे. आणि या ग्रंथांमध्ये सांगितलेल्या मार्गदर्शनानुसारच आपलं आयुष्य व्यतीत केलं पाहिजे. आपल्या या ग्रंथांनाच आपण जर जीवन मानलं, त्यांच्यातील आदर्श ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, मार्गदर्शक तत्व जी सांगितलेली आहेत, त्यानुसार आपण जर जीवन जगायला लागलो तर आपलं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. येथ म्हणे श्री विश्वेश्वरायो हा होईल दान पसावो, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? हे विश्वेश्वराया, हे जगाच्या मायबापा, तू जेव्हा या गोष्टी दान दिलं असं म्हणशील, तू या गोष्टीला मान्यता देशील, हे जे काही मागणं मी तुझ्याकडे मांडलंय, माझ्या सगळ्या मागण्या तू मान्य करशील, त्यावेळेसच हा ज्ञानदेव सुखी होईल. संत ज्ञानेश्वर माऊली एक प्रकारे भगवंताकडे हट्ट करतायत, आग्रह करतायत, ह्या ज्या काही गोष्टी मी ज्या मागितल्या आहेत त्या सगळ्या मला दे महाप्रभू, माझ्या लोकांसाठी दे, त्यांना सुखी करण्यासाठी दे, त्यांना अध्यात्म साक्षर करण्यासाठी दे, अध्यात्मामध्ये रुची वाढवण्यासाठी दे, सुखी होण्यासाठी दे, समाधानी होण्यासाठी दे, अखंड नामस्मरणामध्ये भक्तीमध्ये त्यांना रममाण होऊ दे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचा समाधानाचा दिवस येऊ दे. यासाठी संत ज्ञानेश्वर माऊली परमेश्वराकडे साकडं घालतायत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.